रात्रीत पक्ष बदलू शकताय, रात्रीत गद्दारी घडू शकते, पण गद्दार नेता होऊ शकतो, गद्दार मतदार होऊ शकत नाही. मतदार जो आहे तो महाराष्ट्रातला स्वाभिमानी मतदार आहे. तो मतदार शिंदेंची गद्दारी असेल किंवा राष्ट्रवादीमध्ये अजित पवार आणि ह्या जे आमच्या दोन तालुक्यातले हसन मुश्रीफ आणि राजेश पाटील ह्या दोघांची जागा दाखवण्याची ही तर सुरुवात आहे. खासदारकीला पेरलेलं पुढच्या अखंड महाराष्ट्राला उगवून दिल्याशिवाय राहणार नाही. जो मतदार आहे ती जनता आहे आणि ती जनता आहे ती शाहू महाराजांच्या विचाराची आहे. त्याच्यामुळं राजेश पाटीलच काय तर हसन मुश्रीफ जरी असले तरीही कोणत्या पद्धतीचा गडहिंग्लज, चंदगड, आजरा आणि कागल तालुक्यावर कोणत्याही पद्धतीचा फरक पडणार नाही. आज जे आमदार म्हणून खुर्चीवर बसलेत ते शरद पवारांच्या पुण्याईमुळं खुर्चीवर बसलेत. त्याच्यामुळं शरद पवारांची पुण्याई कैलासवासी नामदार बाबासाहेब कुपेकरांच्यापासून आजपर्यंतची चंदगड विधानसभा मतदारसंघावर जशी आहे तशीच आहे.
गडहिंग्लज तालुक्यातील चन्नीकुपी गावामध्ये आज महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीमध्ये येथे छोटासा मेळावा संपन्न झालेला आहे. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज देखील उपस्थित होते. अमर चव्हाण यांच्या घरी हा मेळावा होता. अमर चव्हाण आहेत आपल्यासोबत. महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीतला हा छोटासा मेळावा संपन्न झालेला आहे. काय रणनीती इथली गडहिंग्लज आजरा चंदगडची ठरले? शाहू महाराज महाविकास आघाडीतून तिकीट फायनल झाल्यानंतर पहिल्यांदाच इथं आलेले होते.
गडहिंग्लज आणि चंदगड आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी शाहू महाराजांचा दौरा होता. त्या दौऱ्याच्या निमित्तानं प्रमुख कार्यकर्त्यांना गडहिंग्लज तालुक्यातल्या इंडिया आघाडीच्या या सगळ्यांना प्रबोधन करण्यासाठी म्हणून आज शाहू महाराज इथं आलेले होते. महाराजांनी विचार मांडला की महाराजांनी सुरुवातीलाच सांगितलं की मला ही निवडणूक ही संविधान बचावच्या दृष्टिकोनातून आणि लोकशाही ही भारतातली टिकली पाहिजेत हा त्यांचा मूळ दृष्टिक्षेप आहे. जे दोन गोष्टी संविधान आणि लोकशाही गेल्या 10 वर्षाच्या काळामधली जी परिस्थिती बघितली तर सामान्य माणसालासुद्धा असं वाटायला लागलं आहे की आमचा हा भारत देश हा हुकुमशाहीच्या वाटचालीला चालला आहे की काय म्हणण्याचा विचार हे सर्वसामान्य जनतेच्या मनात तयार झालेला आहे. मग सर्वसामान्य जनता म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यापासनं ते नोकरवर्गापर्यंत आणि नोकरवर्गापासनं ते उद्योजकांच्यापर्यंत गेल्या 10 वर्षात ज्या अडीअडचणीला समाजाला तोंड द्यावं लागतं आहे त्या तोंडाचं प्रायचित प्रत्येक माणूस उपभोगतो आहे. आणि महाराजांनी जो मुद्दा मांडलेला आहे संविधान आणि लोकशाही ह्या दोन विषयावर मला असं वाटत नाही की जे आम्ही कार्यकर्ते बोलवलेले होते त्या कार्यकर्त्याच्या प्रत्येकाच्या मनात एकच भावना होती की मी शाहू महाराज आणि मी कोल्हापूर लोकसभेचा उमेदवार ही प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनातली भावना आहे. त्याच्यामुळं येणारी निवडणूक ही काही शाहू महाराजांनी निवडणूक लढवायला आलेत म्हटलं तरी जरी खरं असेल तरी सामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आहे हीच दिशा याच्यातून ठरलेली आहे.
तर महाविकास आघाडीमधून आता छत्रपती शाहू महाराज हे लढणं निश्चित झालेलं आहे. महायुतीचा तिढा आज उद्या सुटेल असं वाटतं. कदाचित संजय मंडलिकांना उमेदवारी जाण्याची शक्यता आहे. कसं पाहता यांच्या उमेदवारीला? शाहू महाराज यांच्या विरोधात हे लढणार आहेत.
सांगण्याचं आमच्या तात्पर्यच इतकं आहे की निवडणूक प्रक्रिया म्हटली की एकास एक उमेदवार कोणतरी उभा करायचाच असतोय. आज जर डोळ्यासमोर समोरचं बघितला तर गेल्या 15 दिवसात ज्यावेळी शाहू महाराजांचं नाव चर्चेमध्ये आलं त्यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातले प्रत्येकाच्या घराकडे जाऊन भाजपला विनंती करायला लागली की तू उमेदवार घे, तू उमेदवार घे. किमान 8 ते 10 लोकांची नावं आली, पण कुणाचंही धाडस होत नव्हतं की शाहू महाराजांच्या विरोधातली उमेदवारी घ्यायची. त्याची कारणच इतकी की जनसामान्यातला माणूस म्हणून शाहू महाराजांच्याकडे बघितलं जातं आहे. संजय मंडलिक साहेबांची उमेदवारी आली तर निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काही दुःख वाटून घ्यायची गरज नाही. त्याचं कारणच इतकं की आज शाहू महाराजांची उमेदवारी डिक्लेअर होऊन 15 दिवस झाले. प्रत्येक गावातल्या लोकसभा मतदारसंघातला जर विचार केला तर पार कोल्हापूर असणं चंदगडच्या तुडियेपर्यंतचा जर विचार केला तर प्रत्येक गावातल्या प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोचण्याचं काम जर कोणी केलं असेल तर शाहू महाराजांच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी केलेलं आहे. त्यातली सगळ्यात महत्त्वाची बाब जर काय असेल तर गडहिंग्लज, चंदगड, आजरा ह्या 3 तालुक्यामध्ये संविधान यात्रा शाहू महाराजांची उमेदवारी फायनल व्हायच्या आधी आम्ही संविधान यात्रा काढलेली होती आणि त्या संविधान यात्रेच्या माध्यमातून आम्हाला लक्षात आलेलं आहे की सामान्य माणसाला लोकशाहीची नाळ आहे आणि ती लोकशाहीची नाळ शाहू महाराज घेऊन चाललेत. त्याच्यामुळं शाहू महाराजांचा विजय हा कोणीही उमेदवार समोर नाही येत असेल. आज मी इतकंच सांगेन की समोरनं कोण उमेदवार येणार आहे ह्याच्यापेक्षा शाहू महाराज हे महाराष्ट्रात म्हणणार नाही तर देशातल्या जे एक नंबरनं उमेदवार निवडून येतील त्याच्यातले आमचे शाहू महाराज, कारण का हा इतिहास घडणार आहे. राजा कशासाठी निवडणूक लढवायला लागला आहे तर राजा निवडणूक एकाच गोष्टीसाठी लढवायला लागला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं ब्रीद वाक्य होतं, रयतेच्या काडीच्या देठालासुद्धा धक्का लागणार नाही. ज्या विचारानं शिवाजी महाराज जन्माला आले तेच विचार शाहू महाराज घेऊन ह्या आणीबाणीच्या काळात ही निवडणूक लढवण्याचं जे काय धाडस म्हणणार नाही तर लोकांच्या रेट्यासाठी शाहू महाराज निवडणुकीच्या रिंगणात आलेत आणि ते ह्या देशाचा इतिहास बदलून टाकतील, एवढ्या मताधिक्याने निवडून येतील एवढंच सांगतो.
तर चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये छत्रपती शाहू महाराज पुढे राहतील की संजयदादा मंडलिक पुढे राहतील? विद्यमान जे आमदार आहेत राजेश पाटील हे तुमच्या विरोधात असणार आहेत, महायुतीतून तुम्हाला फाईट देणार आहेत.
विद्यमान आमदार साहेब जरी असले तरी चंदगड विधानसभा मतदारसंघ हा कैलासवासी आमदार बाबासाहेब कुपेकर आणि त्याच्यानंतर कुपेकर आईसाहेब. सांगण्याचं तात्पर्यच इतकं असेल की 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेबांनी ह्या पक्षाची स्थापना केलेली आहे. ज्यावेळी गेल्या 5 वर्षापूर्वी राजेश पाटील साहेबांना उमेदवारी दिली ती आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. मी इतकंच सांगेन, हा चंदगड विधानसभा मतदारसंघ जे राजेश पाटील निवडून आले ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि शरद पवारांचे उमेदवार म्हणून निवडून आले. मी सांगण्याचं तात्पर्यच इतकं आहे, आज जे आमदार म्हणून खुर्चीवर बसलेत ते शरद पवारांच्या पुण्याईमुळं खुर्चीवर बसलेत. त्याच्यामुळं शरद पवारांची पुण्याई कैलासवासी नामदार बाबासाहेब कुपेकरांच्यापासून आजपर्यंतची चंदगड विधानसभा मतदारसंघावर जशी आहे तशीच आहे. त्याच्यामुळं राजेश पाटील जरी विरोधात असतील तरी राजेश पाटलांना किंवा इतर कोणाला म्हणण्यापेक्षा जो मतदार आहे ती जनता आहे आणि ती जनता आहे ती शाहू महाराजांच्या विचाराची आहे. त्याच्यामुळं राजेश पाटीलच काय तर हसन मुश्रीफ जरी असले तरीही कोणत्या पद्धतीचा गडहिंग्लज, चंदगड, आजरा आणि कागल तालुक्यावर कोणत्याही पद्धतीचा फरक पडणार नाही. मी इतकंच सांगेन, गडहिंग्लज, चंदगड, आजरा हा इतिहासात नोंद करण्याजोगं मतदान शाहू महाराजांचं लीड जे असेल त्या लीडचा आकडा गडहिंग्लज, चंदगड, आजरा हे 3 तालुकेच देतील एवढंच सांगतो आणि थांबतो.
काय मतदारांना आव्हान काय करताय छत्रपती शाहू महाराज निवडणुकीच्या अनुषंगाने?
मतदारांना आव्हान आज सगळ्यात मोठं जर फार महत्त्वाचा मुद्दा काय असेल तर एकच, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जे महात्मा ज्योतिराव फुले असतील, ज्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी पहिले पंतप्रधान म्हणून झाले आणि ज्या गांधीजींनी अहिंसेच्या मार्गाने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, पण स्वातंत्र्य मिळवून दिल्यानंतर संविधानाची जी घटना आणली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ती संविधानाची घटना ही सगळ्या बारा बलुतेदार समाजांना एकत्रित घेऊन जाणारी ही घटना आहे. आजची निवडणूक एकाच मुद्द्यावर होईल. हा देश लोकशाहीच्या आणि संविधानाच्या विचारानं चालवणं की भाजप आणि RSSचे जी मनुस्मृती म्हटली जाईल किंवा भाजपचा विचार जर बघितला तर हिटलरच्या सिद्धांतासारखं नरेंद्र मोदी साहेबांचं जे चाललेलं वागणं जे आहे, गेल्या 10 वर्षातली परिस्थिती जर बघितली, एक साधं उदाहरण सांगायचं झालं तर गेल्या 3 वर्षामध्ये कोल्हापूर जिल्ह्याची जिल्हा परिषदची निवडणूक झालेली नाही, महानगरपालिकेची निवडणूक झालेली नाही, पंचायत समितीची निवडणूक झालेली नाही. ह्या निवडणुका न होतासुद्धा देश चालू शकतोय म्हणजेच काय तर हुकुमशाहीची वाटचाल चाललेली आहे. ही निवडणूक कुठल्या व्यक्ती आणि कुठल्या हेतूच्या उद्देशातली नाही आहे. ही निवडणूक आहे देशाचं संविधान आणि हुकुमशाही ह्या दोन विरोधात आहे. भाजपला हद्दपार करणं म्हणजेच भारत जिवंत ठेवणं आमचा नारा इतका असेल. जे काय भाजपचा दृष्टिकोन चाललेला आहे, काल रात्रीला पक्ष एका विशेष ठिकाणी असतोय आणि दुसऱ्या दिवशी विशेष ठिकाणी जाऊ शकतोय. रात्रीत पक्ष बदलू शकताय, रात्रीत गद्दारी घडू शकते, पण गद्दार नेता होऊ शकतो, गद्दार मतदार होऊ शकत नाही. मतदार जो आहे तो महाराष्ट्रातला स्वाभिमानी मतदार आहे. तो मतदार शिंदेंची गद्दारी असेल किंवा राष्ट्रवादीमध्ये अजित पवार आणि ह्या जे आमच्या दोन तालुक्यातले हसन मुश्रीफ आणि राजेश पाटील ह्या दोघांची जागा दाखवण्याची ही तरी सुरुवात आहे. खासदारकीला पेरलेलं पुढच्या अखंड महाराष्ट्राला उगवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो.
2 दिवसापूर्वी महाविकास आघाडीतून छत्रपती शाहू महाराजांचं नाव फायनल झालेलं होतं आणि त्यावेळेपासून या प्रचाराची चक्रे जोरदार फिरताना दिसत आहेत. आज गडहिंग्लज तालुक्यातील चन्नेकुपी गावामध्ये आज प्रचाराच्या निमित्ताने शाहू महाराजांनी अमर चव्हाण यांची इथे भेट घेतलेली आहे. दरम्यानच्या काळात अमर चव्हाण यांनी सांगितलेले की चंदगड मतदारसंघातून हसन मुश्रीफ येऊ देत किंवा राजेश पाटील येऊ देत, आम्ही उच्चांकी मतदान घेऊन छत्रपती शाहू महाराजांना निवडून देऊ, असं आव्हान देखील आज या मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार राजेश पाटील यांना केलेलं आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.